आपली आणि उद्धव ठाकरेंची काल भेट झाली होती विधानभवन परिसरामध्ये. नेमकं काय चर्चा झाली होती?
काना हा
खूप गुपित आहे या सगळ्या चर्चेमध्ये, संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा होते.
चांगला प्रश्न विचारला, चांगला <clears throat> चांगला प्रश्न विचारला. उद्धव साहेब हे शेवटी महाराष्ट्राचे एक मोठे नेते आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत, बाळासाहेबांचे ते चिरंजीव आहेत, त्यामुळे त्यांचा एक मान सन्मान आहेच, म्हणून त्यांना मी नमस्कार केला. त्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या, पण ती गोष्ट मी महत्त्वाच्या गोष्टी प्रकट करत नसतात असा <laughs> एक राजशिष्टाचार आहे. तुम्ही हा जरी प्रश्न विचारला असेल तरी उद्धव साहेबांनी माझ्याशी जो संवाद केला तो आपुलकीचा संवाद होता, तो वैयक्तिक संवाद होता.
नाही,
महायुतीत कसं राहावं याचा कानमंत्र त्यांनी दिलाय का?
मी मंत्र म्हणजे मंत्र स्वीकारणारा माणूस नाही आहे, त्याच्यामुळे मंत्राचा कुठलाही असर माझ्यावर होत नाही.
बॉडी स्ट्रक्चर बघितलं असता दोघांचा खूप गंभीर चर्चा दिसत होती नेमकं.
चर्चा होतीच ना, एक आपुलकीच्या नात्यानं एक पारिवारिक संवाद तो होता, पण तो काही कानमंत्र वगैरे नव्हता. आणि शेवटी मंत्रांचं माझं काय नातं आहे तुम्हाला माहित आहे. मला माझा पक्ष आहे ना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आता परवा बावनकुळे साहेब उद्धव साहेबांना भेटले, मग याचा अर्थ काही बावनकुळे साहेबांना उद्धवजींनी उबाठा गटात बोलावलं असं नाही होत. त्याच्यामुळे सगळ्यांचे जसे तुमचे पत्रकार म्हणून सर्व चॅनलशी संबंध असतात, तसे आमचे पण सर्व पक्षाशी संबंध असतात, ते ठेवावे लागतात.